कसे आहात बाळांनो? आज आपण बघणार आहोत काळ. काळ म्हणजे काय? तर काळ म्हणजे वेळ. तर ती वेळ तीन काळामध्ये विभागलेली असते. आपल्यावर आपल्याला यासाठी दोन मार्काचा प्रश्न असतो, म्हणून बाळांनो लक्षात ठेवा काळ. तर पहिला असतो वर्तमान काळ, दुसरा असतो भूतकाळ आणि तिसरा असतो भविष्यकाळ. तर क्रिया आता मी तुमच्याशी बोलत आहे, क्रिया आता घडत आहे, म्हणजे याला म्हणायचं वर्तमान काळ. क्रिया आता घडते म्हणजे हा झाला वर्तमान काळ. क्रिया घडली, होऊन गेली असेल तर भूतकाळ आणि क्रिया भविष्यात घडणार असेल तर भविष्यकाळ. असे हे तीन काळाचे भावंड आहे. क्रिया चालू आहे तेव्हा त शब्द लक्षात ठेवायचा. आता आपण वळू वर्तमान काळाकडे. वर्तमान काळ म्हणजे आत्ता चालू आहे घटना, हं? चालू घडामोडी. चालू काय चालू आहे की मी तुमच्याशी बोलते, हं? बोलत आहे. आहे या शब्दाने काय केलेलं आहे? वर्तमान काळ आहे हे सांगितलेलं आहे. प्लस याच्यामध्ये सुविचार म्हणजे ही एक सत्य घटना आहे आणि ती नेहमीच असते, त्यामध्ये काही बदल होत नाही. काल पण तीच असते, आज पण तीच असते आणि उद्या पण तीच असते. सुविचार म्हणजे सत्याला सतत सामोरे जा, म्हणजे हे काल पण जावं लागतं, आज पण आणि उद्या पण. सुविचार काय झाला? सत्याला सतत सामोरे जा. दुसरं म्हण असते एखादी म्हण, तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. हे एक वाक्य आहे चांगलं आणि ते सत्य आहे. त्यामुळं अशी चांगली वाक्यसुद्धा कशामध्ये येतात? सुविचारामध्ये येतात. आता सत्यमेव जयते हे घोषवाक्य आहे, सुविचार टाईप पण आहे, म्हणून ते वर्तमान काळामध्ये येते. तसंच एखादी वैज्ञानिक घटना असते, तर विज्ञानातील एखादा नियम असतो, जसं पाण्याचा उत्कलनांक शंभर अंश सेल्सिअस असतो. मग शंभर अंश काय झालं त्याचं? पाण्याचा उत्कलनांक तो बदलणार आहे का? नाही. तो एक विज्ञानातील नियम आहे, म्हणून तो कशामध्ये येतो? तर तो वर्तमान काळामध्ये येतो. दुसरं म्हण असते एखादी, एका माळेचे मणी म्हणजे सगळे सारखेच. मग आता ह्यामध्ये काही बदल होणार आहे का? नाही होणार. काल पण एका माळेचे मणी होते, आज पण एका माळेचे मणी असणार आणि उद्या पण ते एका माळेचेच मणी असणार. म्हणजे क्रिया ती वर्तमान काळात कायमस्वरूपी असणार आहे. म्हणजे सुविचार, म्हण, त्रिकालबाधित सत्य, वैज्ञानिक सत्य, नियम हे कशामध्ये असतात? तर वर्तमान काळामध्ये असते आणि आत्ता क्रिया घडत असते म्हणून त्याला वर्तमान काळ म्हणतात. आणि त शब्द लक्षात ठेवता ठेवा. शेवटी काय येतं बघा, खातो.
पितो, नाचतो, उठतो, बसतो, येतो, जातो, आहे या शब्दाने काय होतं, आपल्याला लगेच वर्तमान काळ आहे हे कळतं. म्हणजे वाक्यात त तचा जास्त प्रयोग झाला की आपला मनाचा कल डायरेक्ट याच्याकडे, वर्तमान काळाकडे धावायचं आपण आणि म्हणायचं की ते जातात. ते जातात म्हणजे त आलं शेवटी, कोणता काळ झाला तर वर्तमान काळ. तो नाचतो, त आलं, कोणता काळ झाला? वर्तमान काळ झाला. तो हसतो, कोणता काळ झाला? वर्तमान काळ. तो गातो, वर्तमान काळ. पाऊस सुरू आहे, मग सुरू आहे ची क्रिया काय आहे? बंद झाली का? नाही, ती चालू क्रिया आहे आणि आता घडत आहे. आता घडलेल्या गोष्टीचं आपण <coughs> आपल्याला ते वर्णन आलेलं आहे. पाऊस सुरू आहे, माझा तास सुरू आहे. नंतर आता सूर्य पश्चिमेला मावळतो आणि सूर्य पूर्वेला उगवतो. मग आता हे दोन्ही पण वाक्य काय झाले? वर्तमान काळामध्ये. त्यांच्या दिशा बदलणार आहे का? पूर्वची पश्चिम होणार आणि पश्चिमची पूर्व होणार का? नाही. म्हणून ते त्याला वर्तमान काळ म्हणायचं आहे. म्हणजे आपल्या आयुष्यातील नित्य घडणाऱ्या घटना या वर्तमान काळामध्ये असतात. जसं नाचते, गाते, उठते, बसते, खेळते, येते, जाते, आहे, हे सगळं आहे वर्तमान काळामध्ये आहे. तर दुसरा काळ आहे की आपल्या आयुष्यात एखादी घटना होऊन गेलेली आहे. एखादी गोष्ट असते, एखादी घटना असते, एखादं स्वप्न असतं, ते होऊन गेलेलं आहे, तेव्हा ली प्रयोग करतात. घडली. घडली तर काय बघा, ल शब्दाचा प्रयोग इथं झालेला आहे. म्हणजे तुम्ही एकदा क्रियापद ओळखायचं आहे. क्रियापद ओळखल्यानंतर तुम्ही काळ ओळखायचा आहे. घडली, घटना घडली म्हणजे क्रिया होऊन गेलेली आहे, त्याला म्हणायचं भूतकाळ. मागची घटना म्हणजे कालची घटना. काल बाजारात गेले, तो नाचला म्हणजे नाचत आहे का? आहे असता तर वर्तमान, पण त्याचं नाचून होऊन नाचून झालेलं आहे म्हणून तो नाचला. ती हसली. ती हसली म्हणजे अगोदर हसली ती. हसते म्हटलं तर तो वर्तमान काळ झाला असता, परंतु ती हसली म्हणजे अगोदरचा काळ झाला. ती गाणे गायली म्हणजे तिचं गाणं हो झालंय, संपलंय गाणं गाऊन. नंतर मी नाटक पाहिले. पाहिले म्हणजे आत्ता मा आत्ता मी नाटक पाहतोय का? नाही, तर माझं संपूर्ण क्रिया पूर्ण झालेली आहे, ती अगोदर भूतकाळामध्ये घडली आहे, होऊन गेलेली, म्हणून तो काळ हा भूतकाळ आहे. माझे लेखन झाले, क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून तो काळ आहे भूतकाळ. आता भविष्यकाळ.
पुढे घडणार, नार प्रत्यय लक्षात ठेवायचा आहे. क्रियापद, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद म्हणतात आणि क्रियापदावरून तुम्हाला काळ ओळखणे अतिशय सोपे जाते. आता घडणार, जाणार, उठणार, बसणार, वाचणार, पाहणार, म्हणजे या नार प्रत्ययाने काय सांगितलेलं आहे की ही घड घटना भविष्यामध्ये घडणार आहे आणि ही घटना अजून पूर्ण झालेली नाही, ती पुढे घडणार आहे. तो नाचणार, ते जाणार, ती हसणार, तो वाचणार, मी नाट्य मी नाटक पाहणार. मग ही घटना काय झालेली आहे? भविष्यामध्ये ही घटना घडणार आहे. तर तुमच्या पाठ क्रमांक एक मध्ये तुम्हाला वर्तमान काळाचे वाक्य किती आहे? पाच वर्तमान काळाचे शोधा, पाच भूतकाळाचे शोधा आणि पाच भविष्यकाळाचे शोधा. आणि तुम्हाला इयत्ता पाचवीला त्याचे उपप्रकार आहे, म्हणजे साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीतिवर्च वर्तमान काळ या प्रकारचे त्याचे उपप्रकार आहे. परंतु चौथीला फक्त तुम्ही त्याचे तीन प्रकार एकदम सोपे आहे आणि हे तीनच प्रकार तुम्हाला परीक्षेला विचारतात, त्यामुळे हे दोन मार्क कुठेही गेले नाही पाहिजे. तर लक्षात ठेवाल की वर्तमान काळामध्ये काय असतं, तर क्रिया आता घडत आहे, नाचतो, उठतो, बसतो, खातो, तो वर जास्त भर दिलेला आहे. प्लस सुविचार, मन, सा विज्ञानातील सत्य घटना, त्यावेळी कुठलं वापरायचं आहे? वर्तमान काळ आला आहे समजून घ्यायचं. नंतर भूतकाळ म्हणजे घटना होऊन गेली आहे, घडली आहे, म्हणजे ली प्रत्यय जास्त येतो, घड ल लवर भर असतो तिथं. ते गेले, तो नाचला, ती हसली, ती गाणे गायली, मी नाटक पाहिले, ले, माझे लेखन झाले, लेवर प्रत्यया ले प्रत्ययावर भर दिलेला आहे. नंतर भविष्यकाळामध्ये पुन ती आता पुढे घटना घडणार आहे, क्रिया पुढे होणार आहे भविष्यामध्ये, म्हणून ते जाणार, तो जाणार, तो नाचणार, ती हसणार, तो वाचणार आणि मी नाटक पाहणार. मग विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला काळ शोधण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकातील प्रत्येक धड्यामधील पाच वर्तमान काळाचे, पाच भूतकाळाचे, पाच भविष्यकाळाचे वाक्य शोधायचे आहे. त्यानंतर आपण त्याचे उपप्रकार पुढच्या इयत्तेमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही असाच अभ्यास करा, छान राहा, मस्त राहा आणि मस्त मस्तपैकी माझा क्लास पण अटेंड करा.